जुन्नर तालुक्याचं लाडकं नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुका शिवनेरीचे शिलेदार माननीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जिल्हा नियोजनमधून या ठिकाणी तीस लक्ष रुपयाचा निधी आणि त्या कामाचं उद्घाटन आज दादांच्या शुभ हस्ते पार पडत असताना उपस्थित असणारे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष असतील, माधुरीताई असतील, खरं तर प्रदीप शेठ पिंगट असतील, जयवंतांना घोडके असतील, गावातील सर्वच खऱ्या अर्थानं प्रभावशाली असणारे सर्व व्यक्तिमत्व या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित आहे. या ठिकाणी मी उपस्थित सर्वांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानण्यासाठी उभा असताना या ठिकाणी दादांचं मनापासून कौतुक करतो की निलेश भाऊ असतील, प्रदीप शेठ, आम्ही चार पाच मंडळी वारंवार त्या ठिकाणी विजू काका असतील, त्या ठिकाणी शिवाजीदादा असतील, शरददादा असतील आणि आशाताईंनी देखील खऱ्या अर्थानं या गावामध्ये अनेक निधी देण्याचं काम केलेलं आहे. ती देखील गुरुवारी आपण उद्घाटन धरलेली आहे. अशा या मान्यवरांच्या माध्यमातून, या नेत्यांच्या माध्यमातून गावचा विकास होत असताना या ठिकाणी आज आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी निदर्शनास आली की सर्व मंडळी त्या ठिकाणी राज राजकीय सर्व पक्ष बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने विकास कामाला साथ देणारे आहे. विकास काम होत असताना सर्व मंडळी त्या ठिकाणी एकत्र येतात. कुठल्याही प्रकारे दादा त्या ठिकाणी पक्षपात होत नाही. या ठिकाणी गावचा विकास हा एकच ध्यास सर्वांच्या डोळ्यासमोर आहे आणि ते करण्यासाठी सर्वजण या ठिकाणी belhe गावचे ग्रामस्थ कटिबद्ध आहे. या निमित्तानं उपस्थित सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांना मनापासूनचे धन्यवाद देतो. दादा, आपणास देखील मनापासूनचे धन्यवाद देतो.
व माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून जे रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू झाले ते दादांनी उद्घाटन केले. दोन्ही दादांबद्दल बोलायचं तर त्यांनी इतकी कामं केलीत का दोनशे पीची वही पुरायची नाही लावून कोणी या माझ्याकडे तरी. या सगळ्याबद्दल मी दोन्ही दादांचं ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो आणि इथून मागं जसं प्रेम केलं तसंच इथून पुढेही त्यांचं प्रेम राहील अशी इच्छा व्यक्त करतो.